नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण वांगे लागवडीविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, वांग्याची लागवड करण्यासाठी रोपवाटिका तयार करून गादी वाफ्यांमध्ये वांग्याची रोपे तयार करावी, ज्यामध्ये शेणखत व रासायनिक खतांचा वापर करावा. वांगी पीक हे थंड हवामानात चांगले येते, त्यामुळे महाराष्ट्रात वर्षभर वांग्याचे पीक घेता येते. लागवडीसाठी सुधारित वाणांची योग्य पद्धतीने निवड करणे खूप गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, वांग्याचे पीक थंड हवामानात चांगले येत असल्यामुळे रोपांची लागवड थंड हवामानात करावी. लागवडीतील ओळीतील अंतर 24 इंच सुमारे 2 फूट आणि ओळींमधील अंतरही 24 इंच असावे. शेतकरी मित्रांनो, वांग्याच्या पिकासाठी ठिबक सिंचनाचा वापर करणे फायदेशीर ठरतो, कारण त्यामुळे पाणी आणि खते व्यवस्थितरित्या सोडता येतात. तर शेतकरी मित्रांनो, लागवड करताना प्लास्टिक आच्छादनाचा वापर करणे उपयुक्त ठरते. तर शेतकरी मित्रांनो, वांग्याच्या पिकाला कोरडे आणि थंड हवामान मानवते. ढगाळ वातावरणामुळे कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे वेळोवेळी औषध फवारणी करणे खूप गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राच्या हवामानात साधारणपणे वर्षभर वांग्याचे पीक घेता येते, त्यामुळे वांगी पिकात सुधारित जाती जसे की मांजरी गोटा, कृष्णा, फुले हरित, फुले अर्जुन यांसारख्या अनेक जातींची लागवड केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या पसंतीची एका जातीची लागवड करून बघा, खूप छान रिझल्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.